हे आज आहे बाप्पाचा दुसरा दिवस आणि इथे मिनल करते प्रसादाची तयारी. काय आज बनवणार आहेस?
आज आहे खजूर ड्रायफ्रुट्सचे मोदक.
ओके. आणि हे काय काजू बदाम?
आता थोडं क्रिस्पी करण्यासाठी ते तुपात जरा रोस्ट करून घेतले.
खजूर ड्रायफ्रूट मोदक. मोस्टली तुम्हाला ही रात्रीच्या प्रसादामध्ये मोदकांची वेगवेगळ्या ह्याच्या मोदकांची सिरीज बघायला मिळेल.
बघूया किती जमतंय.
हां, जमतंय कसं त्याच्यावर आहे. आम्ही प्रयत्न करणार आहोत की सगळे दिवस हां मोदक करायचेत.
करायला.
झाकण घालू आणि तो ओतता येईल ह्याच्यात.
आता हे मोदकाच्या शेपमध्ये आम्ही टाकणार, थोडंसं गार्निश करणार
आणि मग आपले खजूर ड्रायफ्रुट्स मोदक रेडी होणार.
मोदक तयार. खूप हेल्दी वेळेस पण करू शकता. कधी मुलांसाठी, जे मुलं डायरेक्ट काही खात नाही तर बर्फीच्या फॉर्ममध्ये जर खजूर खाऊ शकतात आणि कमीत कमी इन्ग्रेडियंट्समधून बनलेलं आहे.
असे आपण लाडू हां.
तर मशीनचे कपडे किती होते?
मग काय ह्याच त्या दोघी जणी की म्हणजे गप्पा मारत मारत त्या हे करतायत प्रसाद. गप्पा रंगल्यात त्यांच्या छान.
सकाळपासून जर राहिलेलं.
हां, आम्ही आज कामावर गेलो होतो. एवढ्या वर्षामध्ये पहिल्यांदा आम्हाला कामावर ऑफिसला जावं लागलं आज. आणि सकाळी जाऊन आम्ही आलेलो आहोत आत्ता. त्याच्यामुळे सकाळपासूनच्या गप्पा राहिल्यात.
अपडेट्स द्यायचे.
हो, ते दिवसभराच्या अपडेट देते मीनू ताईला. छान बाप्पाची रांगोळी काढलेली आहे. नमस्कार, तर आज आहे बाप्पाचा दुसरा दिवस आणि संध्याकाळची वेळ आहे आणि बाप्पासाठी आज प्रसादामध्ये केलेले आहेत खजूर ड्रायफ्रूट मोदक. तर या सगळ्यांनी प्रसादाचा आस्वाद घ्यायला गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. आणि इथे आमच्या काकींनी सुद्धा हे नारळाच्या वड्या दिलेल्या आहेत, खरं तर वेगवेगळ्या शेपमध्ये, तर त्याही प्रसादामध्ये ठेवलेल्या आहेत. यावर्षी म्हणजे यंदाचं वर्ष हे आमच्या बाप्पाचं 25वं वर्ष आहे. तर काहीतरी वेगळं करण्याचा आम्ही प्रयत्न केला. म्हणजे मखर तर जो सजवलेला आहे तर तोही इतर वर्षांपेक्षा म्हणजे मागील वर्षांपेक्षा वेगळा बनवलेला आहे. आणि या वर्षीचं खास आकर्षण म्हणजे या गोड आठवणी.
तर 2000पासून जे गणपतीचे फोटो आहेत, ज्या आठवणी आहेत, तर त्या आम्ही सगळ्या इयर वाईज अशा लावून ठेवलेल्या आहेत की 2000पासून ते आत्ता म्हणजे 2024पर्यंत या आठवणी आम्ही अशा फोटो स्वरूपात इथे लावलेल्या आहेत, जुन्या आठवणी. आई पप्पांचे फोटो बघून म्हणजे खूप आठवण येते त्यांची. गणपतीत तर येतेच, पण या सणांना जेव्हा आम्ही गावी येतो तेव्हा आई वडिलांची आठवण अगदी प्रकर्षाने जाणवते. तर हे इयर वाईज असे फोटो आम्ही लावलेले आहेत. तर हे मी यासाठी शेअर करते की तुम्ही पण याच्यातून तुम्हीही एक आयडिया घेऊ शकता. तुमच्या पण काही मेमरीज असतील त्या तुम्ही अशा फोटो स्वरूपात तुम्ही प्रेझेंट करू शकता. आणि याचं विशेष सांगायचं म्हणजे जे जे कोणी बाप्पाचं दर्शन घ्यायला येत आहेत तर ते आवर्जून इथे जाऊन सगळेजण फोटो बघतात आणि एकदम सगळं म्हणजे निरीक्षण करतात की जुन्या काळचं हे असं होतं, खूप छान आयडिया आहे तुमची, वेगळं काहीतरी युनिक केलेलं आहे. सो जे काही आम्ही केलं ह्या 25व्या वर्षासाठी तर ते आवडलं लोकांना, आवडलं आहे बाप्पाला, अर्थातच आमच्या आवडलं असेल. तर जे काही केलं ते सत्कारणी लागलं असं वाटतं. याच्यातून आयडिया घेऊन तुम्ही पण काहीतरी वेगळं बनवावं यासाठी हा व्हिडिओ.